कर्णबधिरतेबाबत जनजागृती, कानाच्या समस्या, त्यावरील उपचार याबाबत माहिती मिळावी, डॉल्बी आणि ध्वनी प्रदूषणाबाबतही जागृती व्हावी यासाठी एकोणतीस सप्टेंबर रोजी कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर संघटनेच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये चर्चासत्र आणि मोफत तपासणी शिबिर होणार आहे. याबाबतची माहिती संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री माने, डॉक्टर अजित लोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गणेशोत्सव काळात डॉल्बीच्या आवाजामुळे दोघांची ऐकण्याची क्षमता कायमची नष्ट झाली आहे, अशी माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली. कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर संघटना, राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि डॉक्टर डी वाय पाटील वैद्यकीय महाविद्यालय यांच्या वतीनं एकोणतीस सप्टेंबर रोजी जागतिक कर्णबधीर दिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, अशी माहिती डॉक्टर अजित लोकरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कर्णबधिरतेबाबत जनजागृती, कानाच्या समस्या, त्यावरील उपाय याबाबत लोकांना माहिती होणं गरजेचं आहे. डॉल्बी आणि इतर ध्वनी प्रदूषणाबाबत जनजागृती होणं, त्याचबरोबर कर्णबधीर लोकांच्या समस्यांचं निराकरण व्हावं यासाठी एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जागतिक स्तरावर पाळला जातो. शाहू स्मारक भवनमध्ये सकाळी साडे दहा वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात कानाची काळजी कशी घ्यावी, बहिरेपणा, निदान आणि उपचार, ध्वनी प्रदूषणाचा दुष्परिणाम या विषयावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे. तसंच उपस्थितांच्या शंकांचं निरसनही केलं जाणार आहे. त्याच दिवशी नाव नोंदणी केलेल्या गरजूंची कान नाक घसा प्राथमिक तपासणी करण्यात येणार आहे, असं डॉक्टर वासंती पाटील यांनी सांगितलं. डॉल्बीचे मोठे दुष्परिणाम आहेत. एकशे वीस डेसिबलपेक्षा जास्त आवाज मानवी कानाला सहन होत नाही. डॉल्बीच्या आवाजामुळे कानाचे पडदे फाटतात. काही वेळेला कायमचं बहिरेपण सुद्धा येऊ शकतं, असं डॉक्टर वासंती पाटील यांनी सांगितलं. नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवानंतर डॉल्बीच्या आवाजामुळे कानाच्या समस्या निर्माण झालेल्या दहा रुग्णांवर उपचार झाले. त्यापैकी दोन रुग्णांना कायमचं बहिरेपण आल्याचं डॉक्टर पाटील यांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेला doctor Santosh Kulkarni, doctor Vinayak Raikar, doctor Priyanka Patil उपस्थित होते.